लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चिमुरड्यांनी पूर्ण केला रमजानचा रोजा. पवित्र रमजान महिन्याचा 15वा रोजा संपन्न. बातमी आहे फुलंब्री येथून. आज पवित्र रमजान महिन्याचा 15वा रोजा पूर्ण झाला आहे. रमजान महिन्यात सरासरी 30 रोजे ठेवले जातात. रमजान महिना लागला की मुस्लिम समाजामध्ये मोठ्या उत्साहात लहान मोठे आणि वयोवृद्ध रोजे धरतात आणि प्रत्येक घरात महिनाभर मोठ्या प्रमाणात रोजेदार असतात. ते बघून लहान लहान मुलांनासुद्धा रोजे ठेवण्याचा मोह होतो आणि ते रोजे ठेवण्याचा अट्टहास धरतात. सकाळी 5 वाजेदरम्यान शहरी म्हणजे जेवण करणे, पाणी पिणे आणि जे खायचे ते खाणे. मग 5 वाजेपासून दिवसभर विना अन्न पाण्याचे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राहणे. रोजा ठेवल्यावर दिवसभर अल्लाहची इबादत करणे, नमाज पढणे हे कार्य केले जातात आणि हेच कार्य रोजा ठेवलेल्या लहान मुलांना शिकवले जाते. लहान मुलांनी चुकून पाणी पिऊ नये म्हणून त्यांना रोजाचे स्मरण करून दिले जाते. लहान मुलांनी रोजा ठेवला की त्यांचे पालक त्यांना नवीन कपडे घेतात, फुलांचा हार आणि मुलींच्या हातावर मेहंदी काढतात. तसेच नातलगांतर्फे त्यांना भेटवस्तू देण्यात येते. अशा 4 चिमुकल्यांनी म्हणजे जुनेद शहा जावेद शहा वय 6 वर्ष, साद शहा जावेद शहा वय 5 वर्ष, राहणार सलीम कॉलनी फुलंब्री आणि सय्यद फातेमा सय्यद फईम वय 7 वर्ष, सय्यद फैज सय्यद फईम वय 6 वर्ष, राहणार फत्ते मैदान फुलंब्री अशा 4 मुलांनी त्यांच्या जीवनातील पहिला रोजा ठेवला होता. यांना रोजा सोडण्याची दुआ शहराचे मुफ्ती कैसर शहा यांनी पठण करून दिली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.